सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पा आलेले आहे आणि गणपती बाप्पासाठी आपण वेगवेगळे मोदक बनवत असतो. आज मी तुम्हाला उकडीचे मोदक कसे बनवायचे ते दाखवणार आहे. चला तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं एक चमचा आहे ना खसखस भाजून घेतली, त्याच कढईमध्ये अर्धा चमचा तूप टाकलं आणि इथं एक वाटी ओलं नारळ घेतलेला आहे किसून, अर्धी वाटी गूळ घेतला. चांगलं गूळ आहे ना मिक्स करून घ्यायचा तुपामध्ये, चांगला थोडासा वितळला का नंतर आपल्याला त्याच्यामध्ये नारळ टाकायचं. हे बघा अशा पद्धतीने थोडा वितळला तर लगेच आपल्याला ओलं नारळ टाकून द्यायचं आहे. पहिलं सगळ्यात अगोदर आपण सारण बनवून घेणार आहोत. तर आता ओलं नारळ टाकून दिल्याच्या नंतर एक पाच मिनटं परतून घ्यायचं याला, म्हणजे त्याच्यातलं थोडं पाणी राहतं ना तर ते पाणी आटलं पाहिजे ना आपल्याला. सारण असं जास्त ओलसर नको आहे आणि जास्त सुकं सुकं पण नको आहे, त्यामुळं असं परफेक्ट सारण जर बनलं ना तर मोदक आपले छान बनून तयार होतात. हे बघा पाच मिनटं लागत आहे पूर्ण परतायला. तर असं खालीवर खालीवर करून चांगलं पाच मिनटं परतून घ्यायचं. असं थोडं थोडं पाणी दिसतं बघा, हे पाणी पूर्ण सुकलं गेलं पाहिजे. आणि जास्त वेळ जर परतलं तर कडक होऊ शकतं आणि कमी वेळ जर परतलं तर आपले मोदक फुटू शकतात, त्यामुळं असं परफेक्ट पद्धतीनं परतून घ्यायचं. इथं मग भाजलेले खसखस टाकून दिली, विलायची पावडर टाकली आणि थोडं जायफळ पावडर पण टाकली. जायफळ आणि विलायची टाकल्यामुळे ना खूपच छान होते मोदक. आणि त्यानंतर इथं थोडेसे ड्रायफ्रूट मी बारीक करून घेतलेले आहे, ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाका, नसेल तर काही हरकत नाही. ते पण मिक्स करून घेतलं. गॅस बंद केलेला आहे आता. आता आपण ह्याला आहे ना एका वाटीमध्ये बाजूला काढून ठेवून देऊ थंड होण्यासाठी. बघा किती छान झालेलं आहे सारण. आता इथं दुसरी एक कढई घेतलेली आहे आणि त्या कढईमध्ये एक वाटी मी पाणी टाकून घेतलं. थोडंसं मीठ टाकायचं, गोडाचा पदार्थ करायचं म्हटलं तर मीठ टाकायचं, चव खूप छान येते. आणि थोडं अर्धा चमचा तूप टाकून घेतलं, पाण्याला उकळी येऊ द्यायची. आणि ज्या वाटीनं पाणी टाकलं त्याच वाटीनं मी इथं तांदळाची पिठी घेतलेली आहे एकदम बारीक. तर एक वाटी तांदळाची पिठी टाकून दिलेली आहे आणि दोन ते तीन मिनटं आपल्याला हे चांगलं हलवून घ्यायचं. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आपल्याला आणि दहा मिनटं वाफ काढून घ्यायची. दहा मिनटं वाफ निघली का चांगली दणदण मस्त, तर ते सगळं पीठ आहे ना असं काढून घ्यायचं ताटामध्ये मोठ्या आणि त्याला असं मॅशरनं मॅश करून घ्यायचं पूर्ण. आणि त्यानंतर आहे ना असं चांगलं मॅश झाल्याच्या नंतर आहे ना आपल्याला त्याला आहे ना थोडं म पाण्याचं ओलसर हात लावून आहे ना चांगलं मळून घ्यायचं. आपण भाकरीचं पीठ कसं मळतो, ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीचं थोडं थोडं पाणी लावून, तसं थोडं थोडं पाणी लावून चांगलं असं मऊसूत गोळा तयार करून घ्यायचा अशा पद्धतीने. हे बघा किती छान झालेलं आहे. तर आता आपण साशामध्ये मोदक कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर इथं माझ्याकडे एक असा साशा आहे. तर सगळ्यात अगोदर आपण त्याला तूप लावून घेऊ, म्हणजे मोदक आपले पटकन निघतात. तर सगळ्या साशाला तूप लावून घेत आहे.
ज्याला पण कळीचे मोदक जमत नाही ना त्यांना असं साशामध्ये केले ना मग छान होतात आणि वेळ पण कमी लागतो, पटकन बनवून तयार होते. कोणाला कोणाला जमत नाही कळीचे मोदक करायला तर अशा साशामध्ये जर केले तर चांगलेच आहे. तर खरं सांगायला गेलं तर मला पण कळीचे मोदक असे परफेक्ट असे जमत नाही, तर मी तुम्हाला साशामधले दाखवत आहे. आणि कळी ज्यांच्याकडं साशा नसनच तर तसे मी त्यांना पण कसे बनवायचे ते पण सांगते. बघा, तुम्हाला जर वेळ असेल तर प तुम्हाला जसं जमेल तसं करू शकता तुम्ही. साशाचं पण सांगणार आहे आणि बिना साशाचं पण सांगणार आहे. पण सा मला तर म्हणलं तर जास्त साशामधलेच आवडले, कारण की मला काही जास्त कळीचे जमत नाही. ते बघा, अशा पद्धतीनं पूर्ण हातानं दाबून घेतलं आणि त्यानंतर आहे ना हे असं वरतून सारण भरून असं परफेक्ट असं दाबून घेतलेलं आहे पीठ व्यवस्थित. आता आपण काढून घेऊ मोदक. असं साईडला जर आलं तर ते काढून टाकायचं पीठ, थोडंफार आलं जर तर. बघा की तुपामुळं हात सटकत होता माझा. मस्त कळ्या पडलेल्या आहे आणि मस्त मोदक बनवून तयार झालेला आहे. मी आणखीन एक बनवून दाखवतो तुम्हाला. असं पीठ घ्यायचं आणि बोटाच्या मदतीनं असं साशाला पूर्ण असं लावून घ्यायचं. असं वा म्हणजे साशाला लावलं ना असं वरती तुरा येतो त्याचा आणि मस्त सारण भरून त्याच्यामध्ये वरतून दाबून द्यायचं, म्हणजे छानपैकी मोदक तयार होतो आपला. अशी वाटीसारखं करायचं. त्या तुम्ही कोणते कोणते मोदक बनवता गणपती बाप्पाला मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुमच्याकडे जर असे काही वेगवेगळ्या पद्धतीचे मोदक असेल तर मला माझ्यासोबत रेसिपी शेअर जर केली तर मी पण बनायचा प्रयत्न करीन. हे बघा, अशा पद्धतीनं मी आता सगळे साशातले मोदक बनवून घेतलेले आहे. तर आता मी एक तुम्हाला हातानं बनवून दाखवते. हे बघा, अशा पद्धतीनं आपण सगळ्यात अगोदर पारी बनवून घेणार आहोत. तर अशी पतलीशी पारी बनवून घ्यायची आहे. मी पहिलंच सांगितलेलं आहे तुम्हाला, मला असे साशामधलेच बनवता येत, म्हणजे असे कळ्याचे असे परफेक्ट असे येत नाही, पण मी तुम्हाला बनवून दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे, कारण की प्रयत्न के केल्याशिवाय तर काही जमत नाही, त्यामुळे प्रयत्न तर करायला पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीनं मी तीन बोटांना अशा कळ्या पाडून घेतलेल्या आहे. तर आता अशा कळ्या पाडून झाल्या का, हे बघा, आता त्याच्यामध्ये आपण सारण भरून घेऊ आणि आता असं दाबायचा प्रयत्न करू त्याला एकसारखं. कॅमेरा थोडा हे झाला माझा, लक्षच गेलं नाही कॅमेऱ्याकडं.
क्रॉस होऊन गेला होता. तर आता अशा पद्धतीनं मी मी पूर्ण मोदक बनवून घेतलेला आहे. असं हे हे बघा, थोड्याफार कळ्या पडलेल्या आहे त्याला, जास्त काही पडलेलं नाही आहे, एवढा परफेक्ट असं जमलेलं नाही आहे. चला तर आपण आता याला एक स्टीमर घेतलेला आहे आणि याच्या मध्ये आपण काय करू, तूप लावून घेऊ या स्टीमरला आणि एक तर बारा ते तेरा मिनटं याची चांगली दणदणीत वाफ काढून घेऊ फुल गॅसवर. म्हणजे वाफळून घ्यायचे आपल्याला हे मोदक, सगळे मोदक ठेवून द्यायचे. खाली तूप किंवा तेल लावायचं न विसरायचं नाही, कारण की खाली चिटकणार नाही मग. तर आपण आता सगळे मोदक ठेवून देऊ आणि बारा तेरा मिनटं वाफ काढून घेऊ चांगली. झाकण ठेवून देते आता. तर आपल्या मोदकला चांगली वाफ बसलेली आहे. आता बारा मिनटं झालेले आहे इथं, ते बघा खूप गरम आहे. तर आपण थंड व्हायला ठेवून देऊ. आणि आता इथं मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. खूप छान असे मोदक बनवून तयार.